दमानी नगर परिसरातील ब्रिटिशकालीन ऐतिहासिक रेल्वे ब्रिज अखेर चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाडण्यात आला. या ब्रिजच्या पाडकामाबाबत मागील सुमारे एक महिन्यापासून प्रसार माध्यमांमध्ये सातत्याने चर्चा सुरू होती. अखेर ठरलेल्या दिवशी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हा पूल जमीनदोस्त करण्यात आला. सन एकोणीसशे बावीस साली पूर्ण झालेला हा रेल्वे ब्रिज तब्बल एकशे तीन वर्षे दिमाखात उभा होता. विशेष म्हणजे त्या काळात कोणतीही आधुनिक मशिनरी, क्रेन अथवा प्रगत तांत्रिक साधने उपलब्ध नसतानाही हा पूल अतिशय मजबूत व टिकाऊ पद्धतीने उभारण्यात आला होता. त्यामुळेच आज पाडकामासाठी वापरण्यात आलेल्या भल्या मोठ्या क्रेन, कटर, जड मशिनरी व आधुनिक तंत्रज्ञानाकडे पाहून अनेक नागरिक आश्चर्य व्यक्त करताना दिसून आले. मिळालेल्या माहितीनुसार या ब्रिजचे ठेकेदार हजरत खान हे सोलापूरचे रहिवासी असून ब्रिटिश सरकारचे विश्वासू ठेकेदार म्हणून त्यांची ओळख होती. अल्पशिक्षित असतानाही हाजी हजरत खान यांनी दाखवलेले स्थापत्य कौशल्य, नियोजन क्षमता आणि प्रशासन हाताळण्याची कला आजही अनेकांच्या कौतुकाचा विषय ठरत आहे. कोणत्याही आधुनिक साधनांशिवाय त्यांनी उभारलेला हा मजबूत पूल त्या काळातील भारतीय अभियंता व ठेकेदारांच्या कौशल्याचे जिवंत उदाहरण मानला जात होता. या ऐतिहासिक पुलाच्या पाडकामामुळे एक युग संपल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांनी या पुलाशी जोडलेल्या आठवणींना उजाळा दिला, तर काहींनी हा पूल ऐतिहासिक वारसा म्हणून जतन केला गेला असता अशी भावना व्यक्त केली. मात्र बदलत्या काळाच्या गरजा, वाहतूक व सुरक्षेच्या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आल्याचे संबंधित यंत्रणांकडून सांगण्यात येत आहे. दमानी नगरातील हा ब्रिटिशकालीन रेल्वे ब्रिज आता इतिहासात जमा झाला असला तरी त्याची मजबूती, बांधकामशैली आणि हाजी हजरत खान यांचे अद्वितीय स्थापत्य कौशल्य येणाऱ्या पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे.